ichalkaranji व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या थोरात चौक येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा पंचम वर्षपूर्ती उत्सव साजरा होत आहे. या निमित्ताने शुक्रवारपासून तीन दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर रविवार पंधरा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता महाप्रसादाने या उत्सवाची सांगता होणार आहे. जगद्गुरू तुकोबारायांचे विद्यावंशज गुरुवर्य मल्लाप्पा वास्कर फडाचे तात्यासाहेब बाबासाहेब वास्कर महाराज आबा पंढरपूर यांच्या प्रेरणेने व कृपा आशीर्वादाने हबप गोपाळांना वास्कर महाराज पंढरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या पंचम वर्ष पूर्तीनिमित्त शुक्रवारी हरिनाम उत्सव संपन्न झाला. यावेळी भाविक वारकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. त्याचबरोबर तीन दिवसीय ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह रोज सकाळी आठ ते बारा, दुपारी दोन ते पाच भजन, सायंकाळी पाच ते सात हरिपाठ, सहा ते सात प्रवचन आणि आठ ते दहा कीर्तन व रात्री दहा ते बारा जागर असे धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. रविवारी पंधरा डिसेंबर सकाळी दहा ते बारा हबप चंद्रकांत कुंभार महाराज यड्राव यांचे काल्याचे कीर्तन व दुपारी एक वाजता महाप्रसादाने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंचम वर्षपूर्ती उत्सवाची सांगता होणार आहे. भाविकांनी या उत्सवात सहभागी होऊन कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक समस्त वारकरी सांप्रदायिक सेवा मंडळ विठ्ठल मंदिर थोरात चौक समिती आणि समस्त होलार समाज ichalkaranji यांच्या वतीने करण्यात आले आहे.